नमस्कार, मी सूर्यजित यशवंतराव राजे शिर्के, बी ए भाग तीन भूगोल अंतर्गत मूल्यमापनासाठी विलिंग्डन महाविद्यालय सांगली येथे मी सेमिनार देत आहे. माझ्या सेमिनाराचा विषय महाराष्ट्रातील नद्या. मानवी अस्तित्व ज्या नैसर्गिक चक्रावर अवलंबून असते त्यातील एक महत्त्वाचे चक्र म्हणजे जलचक्र होय. त्यातील नद्या हा प्रमुख भाग आहे. निसर्गात उपलब्ध निसर्गात असलेल्या अवाढव्य पाण्यापैकी मानव उपयोगी गोडे पाण्याचे प्रमाण अतिशय कमी आहे. त्या थोड्या उपयुक्त गोड्या पाण्याचा स्रोत म्हणजे नद्या होय. मानवाचा जीवनाचा उगम हा नदी नदीच्या जवळ झालेला आहे. नदी म्हणजे मानवी संस्कृतीचा पाया आहे. नद्यांबरोबर मानवी जी जीवन घडत आहे, संस्कृत होत आहे, उत्क्रांत होत आहे. नद्यांची ओळख नव्हे तर जाणीव करून देण्याचा कोण कोणताही प्रयत्न असेल तर ती स्वर्गीय घटना आहे. महाराष्ट्रातील प्रमुख नद्या गोदावरी, भीमा, कृष्णा, तापी तसेच कोकणातीलही नद्या यामध्ये समावेश केलेला आहे. गोदावरी नदी मुख्य नदीचे खोरे. गोदावरी नदी लांबी व क्षेत्र महाराष्ट्र. महाराष्ट्रात या नदीची लांबी सहाशे अडुसष्ट किमी तसेच क्षेत्रफळ एक लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणऐंशी चौरस किलोमीटर आहे. या नदीचे राजकीय क्षेत्र नाशिक जिल्हा दक्षिण भाग, अहमदनगर, मराठवाड्यातील सर्व जिल्हे व विदर्भातील वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, चंद्रपूर व ग गडचिरोली जिल्हे. गोदावरी नदीचे उप गोदावरी नदीला उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या. गोदावरीचे मुख्य खोरे खोऱ्यामध्ये बघूया. दारणा, प्रवणा, मुळा, मुठा, बोरा, सरस्वती. तसेच गोदावरीचे पूर्ण खोरे अंजना, गिरिजा, कापरा आणि दुधना. डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या काटवा, शिवना, खाम, खेळणा, आरणा, पूस, बागडी, खोबरगडी, कर, डोंगरी व कोठारी. महा महाराष्ट्राच्या या नकाशामध्ये गोदावरी नदी ही वायव्येकडून ईशान्येकडे वाहते. गोदावरी नदीचा उगम नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर येथे झालेला आहे. गोदावरी नदीला प्रवरा, मुळा, सिंदफणा व मळ्या नदी अशा चार प्रमुख उपनद्या आहेत. गो गोदावरी नदीवर जायकवाडी हे मोठे धरण आहे. त्या धरणाचे पाणी मराठवाड्याला पुरवले जाते. पुढील नदी आहे भीमा नदी. नदीचे मुख्य खोरे भीमा नदी. महारा लांबी व भीमा नदीची महाराष्ट्रात लांबी चारशे एक्कावन्न किलोमीटर, क्षेत्रफळ सेहेचाळीस हजार एकशे चौऱ्याऐंशी चौरस किमी. या नदीचे राजकीय क्षेत्र पुणे व सोलापूर हे दोन्ही जिल्हे, साताऱ्यातील.